रोहित आहे तर मामला फिट आहे, शुभमन आहे तर बॅटिंगमध्ये दम आहे. मित्रांनो, रोहित शर्मा व शुभमन गिलने जबरदस्त शतक इंग्लंडच्या विरुद्ध मारले आहे. तर चला व्हिडिओला करू सुरुवात. तर झाला मग आपला इंट्रो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडके भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART.
मित्रांनो, इंडिया वर्सेस इंग्लंडच्या पाचव्या आणि शेवटच्या टेस्ट मॅचमध्ये तिसरा दिवस काल खेळला गेला व मित्रांनो, यामध्ये जबरदस्त परफॉर्मन्स हा भारतीय बॅट्समॅनने केला. मित्रांनो, कालचा दिवस संपता संपता जयस्वालची 50 करून जयस्वाल आऊट झाला होता आणि काल रोहित 52 तर गिल 26 रन करून नाबाद होते. आणि आज सकाळी गिल आणि रोहित दोघेही बॅटिंगसाठी आले व दोघांनीही जबरदस्त धुलाई केली. मित्रांनो, रोहित शर्मा आणि शुभमन गिलने इंग्लंडच्या बॉलरची इतकी धुलाई केली, इतकी धुलाई केली की तितकी धुलाई तर धोबीसुद्धा कपडे धुताना करीत नाही. तर मित्रांनो, रोहित शर्मा जबरदस्त 103 रन केले व मित्रांनो, त्याचबरोबर जबरदस्त अशी पारी रोहित शर्माची राहिली. मित्रांनो, रोहित शर्माने अँडरसन वूडची सुद्धा जबरदस्त धुलाई केली. मित्रांनो, रोहित शर्माने या मॅचमध्ये 13 चौके व 3 सिक्स मारले आणि आज रोहित शर्मा खूप टिकून बॅटिंग करत होता. त्यानंतर मित्रांनो, गिलने सुद्धा 110 रन्स केले. मित्रांनो, पुजारा गेल्यानंतर भारतीय टीमला नंबर 3वर चांगला बॅट्समॅन भेटत नव्हता, परंतु मित्रांनो, आता या पूर्ण सिरीजमध्ये गिलने चांगली व जबरदस्त बॅटिंग केली आहे. मित्रांनो, पहिल्या इनिंगमध्ये 110 रन्स केले, त्यामध्ये मित्रांनो त्याने 12 चौके व 5 सिक्स मारले आहेत व मित्रांनो, जबरदस्त बॅटिंग ही गिलने केली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर त्यानंतर सरफराज खानने जबरदस्त अशी 56 रनांची जबरदस्त अशी पारी सरफराज खानने खेळली आहे व मित्रांनो, त्याने या पारीत 1 सिक्स व तर 8 चौके मारले आहे. तर मित्रांनो, त्यानंतर जर आपण पाहिले तर मित्रांनो, आता 5 नंबरवर सरफराज खान हा फिक्स झाला आहे. मित्रांनो, भरपूर दिवसांनंतर आपल्याला नंबर 5वर जबरदस्त असा बॅट्समॅन भेटला आहे, कारण मित्रांनो, आधी श्रेयस अय्यर होता पण तो चांगल्या फॉर्ममध्ये नव्हता. त्यानंतर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर मित्रांनो, पडिक्कलनी जबरदस्त पारी खेळली. मित्रांनो, देवदत्त पडिक्कलची ही पहिलीच मॅच आहे व मित्रांनो, या मॅचमध्ये जबरदस्त असा परफॉर्मन्स देवदत्त पडिक्कलने दाखवला आहे. मित्रांनो, या मॅचमध्ये 65 रनांची पारी जबरदस्त अशी देवदत्त पडिक्कलने खेळली आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर मित्रांनो, जुरेल व जडेजा व अश्विनने जास्त काही करू शकले नाही. हो मित्रांनो, जुरेल, जडेजा, अश्विन हे तिघेही काही करू शकले नाही. मित्रांनो, जुरेल 15, जडेजा 15, तर मित्रांनो अश्विन 0 रन करून तिघेही आऊट झाले. त्यानंतर मित्रांनो, बुमरानी व कुलदीप यादवने जबरदस्त असं डिफेन्स करीत बॅटिंग केली व मित्रांनो, कुलदीप यादव 27 तर बुमरा 19 रनांवर not out आहेत. आणि मित्रांनो, भारताचा स्कोर 473 रनांवर 8 विकेट आहे व 255 रनांची भारताकडे लीड आहे, म्हणजेच भारत 255 रनांनी पुढे आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला व्हिडिओ करा लाईक आणि चॅनल करा सबस्क्राईब आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा, व्हिडिओ पाहत राहा. बाय.